मी म्हणलो होतो ना आज 29 तारखेला सूर्यदर्शन होईल, पाऊस उघडणार आहे.
हो सर, हो.
तर शेतकऱ्याला मग आज 29, 30, 1, 2, 3 तारखेपर्यंत.
हा हा हा, 29, 30, 1, 2, 3 तारखेपर्यंत.
हा, तर 5 दिवस म्हणून चान्स आहे का सोयाबीन काढायला, झाकून ठेवायला.
म्हणजे येणारे 5 दिवस पाऊस पडणार नाही, चान्स आहे सोयाबीन काढायला.
हो, तसं आजूबाजून स्थानिक वातावरण तयार होऊन येत आहे, पण असं एवढं मोठं पडणार नाही मुसळधारचा असा.
हा हा. बरं बरं. मग सर हा 5 दिवस जो चान्स तुम्ही सांगितला पावसाचा, तुम्ही कुठे कुठे हा पाऊस म्हणजे पडणार नाही समजा 5 दिवस?
सगळीकडेच महाराष्ट्रातच नाही भेटत, सगळीकडेच नाही भेटत.
बरं, म्हणजे कसं आहे सर, शेतकऱ्यांना जिल्हानिहाय हवामान अंदाज जाणून घेण्याची इच्छा आहे, त्यामुळे जिल्हानिहाय हवामान अंदाज सांगा जेणेकरून शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान वाचेल सर तुमच्यामुळं.
आता विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा का आजपासून काय करा, 3 तारखेपर्यंत तुम्ही सोयाबीन काढायचे असेल तर काढू शकता.
विदर्भातल्या सगळे जिल्हे
हो, 6 5 11 जिल्हे.
6, 5, 11, ज्याच्यामध्ये अकोला, अमरावती, वाशिम.
अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर जालना, संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, धुळे आणि धुळे, नंदुरबार, जळगाव.
हा हा. हम्म, हम्म. हा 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 हा. बरं, आणि मग आता 3 तारखेपर्यंत तुम्ही पावसाची उघडीप सांगताय सर, पण आता 3 तारखेनंतर आता कशी महाराष्ट्रातली परिस्थिती असणार आहे?
पुन्हा 4 तारखेला पुन्हा काय होणार, विदर्भातून पाऊस सुरू होणार आहे.
4 तारखेला विदर्भातून पाऊस सुरू होणार.
विदर्भ, मराठवाडा,
हम्म. 5 तारखेपासून पूर्व विदर्भ आणि मराठवाडा.
ते पाऊस पुन्हा 5, 6,
हा
5, 6 मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र.
हा हा हा.
7ला विदर्भ, पुन्हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र.
हम्म, हम्म. हा हा.
आणि पुन्हा 8ला पुन्हा सूर्यदर्शन.
पुन्हा 8ला सूर्यदर्शन, म्हणजे 6 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत पाऊस पडणार.
पुन्हा 12-13च्या नंतर बी एकदा येईल पाऊस.
12-13च्या नंतर तो कुठे येणार सर?
ते मी सांगतो पुन्हा नंतरच्या याचं सांगतो.
बरं सर, ठीक आहे. याच्यामध्ये हा जो तुम्ही अंदाज दिलेला आहे की बाबा तुम्ही सांगताय 5 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत येणाऱ्या की पाऊस राज्यामध्ये पडणार, पण एकदा शेतकऱ्यांचं सोयाबीनचं नुकसान जे वाचावं यासाठी सर जिल्हाने अंदाज हे पण सांगा एकदा.
शेतकऱ्यांना म्हणा की आता काय करा, ह्या 5 दिवसामध्ये जशी वेळ भेटेल तसं काढून घ्यायचं.
जसे
दुपारपर्यंत काढायचं, तितकं वाळलं की लगेच एक दिवस वाळू द्यायचं, झाकून घ्यायचं ना, असं दुपारपर्यंत वाळलं की उचलून झाकून ठेवायचं.
हा हा. बरं सर, आपण पाहतोय मराठवाड्यातले काही शेतकरी तुम्हाला विचारू इच्छित आहेत की सर आमच्या इकडे भरपूर पाऊस झालाय, मग आता सर्वात जास्त पाहतोय आपण हिंगोली, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि जालना, बीड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस झालाय. त्यामुळे पुढचे 2-3 दिवस, हा हा सर, पुढचे 2-3 दिवस हे कामं करता येणार नाही शेतकऱ्याला.
अहिल्यानगर पण झालं.
मग आता पुढे पाऊस तो या जिल्ह्यामध्ये कसा असणार आहे?
पुढच्या आता 4, 5, 6 नंतर एकदा असं 3 दिवस 2 दिवस पाऊस येऊन जाईल तिकडं सगळीकडंच.
4, 5, 6 ऑक्टोबर याही जिल्ह्यात पाऊस पडणार.
हो हो.
बरं सर, हा 100% पाऊस कधी उघडेल आणि हिवाळा कधी लागेल एकदा सांगा शेतकऱ्यांना.
2 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
2 नोव्हेंबरला थंडी येणार. बरं ठीक आहे.
आता काय होईल, एकदा 14, 12, 13, 14ला एकदा थोडा येईल पाऊस.
हा,
त्याच्यानंतर दीपावली एकदा येईल 23, 24ला.
23 ला दीपावलीत येणार.
आणि पुन्हा 2 नोव्हेंबरला थंडी येईल.
2 नोव्हेंबरला थंडी. नक्की सर, अजून शेतकऱ्यांना काय सांगाल सर तुम्ही?
शेतकऱ्याला म्हणायचं आता जशी वेळ पडेल तसं काम करून घ्यायचे.
वेळ भेटेल तसं कामे करा.
हो.
नक्कीच सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद.